कुठे आणलीस तू मला इथं? या या घरामध्ये? बापरे, या घरामध्ये मोठा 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 राक्षस राहते ना. तो रुद्राचे कोण राहते माहित आहे का? रुद्राचा तो मित्र सारंगी राहते इथं. अरे बाबा, तू काही म्हण, मला त्या सारंगीच्या लपड्यात पडत मी चाललो बाबा.
कुठं? कुठं? मी आहे ना इथे.
कुठं म्हणजे तू आहेस, तू आहेस म्हणून का झाला
आ? अरे मी ओळखते ना त्याला, काय करणार आहे तो?
असा? साला एका बुकीत जालचे मारून टाकाल मला तू.
मी असताना तुला मारेल का तो?
असं म्हणजे मला मारायला जर आला तर तू समोर व्हायला तयार आहे?
अरे मीच आहे.
हा?
बघा, मी तुला सांगितलं होतं ना, तसंच राहायचं.
हो हो हो, म्हणजे तो जर आला तर मी तू सांगितल्याप्रमाणे तसं राहील ना?
हा बघा, मी आवाज देते.
हो, ठीक आहे ठीक आहे, तू जास्त करू. हो, मला काय करायचं?
आतापासून कशाला? आतापासून तुझी बीपी लो होत आहे का?
बीपी लो, बीपी लो नाही, का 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 लो नसे होत माझा.
हा बरं, जो काही होत असेल लो, पण त्याला धरून ठेवा. आवाज देते. सारंगी बाबू, ओ सारंगी बाबू.
अरे डोले,
हा
आज आज मी खूप दुःखात आहे.
का हो?
त्या साल्या रुद्राने माझी कॉलर पकडली, या सारंगीची कॉलर पकडली, पण त्याला माहित नाही सारंगी क्या चीज है.
तुमची कलर पकडली हो?
हम्म? त्या साल्याला हा कोण आहे?
कुत्रा कुत्रा.
हं? कुत्रा?
अहो कुत्रा नाही हो, मला मी म्हटलं.
याला इथे कुणी आणलं? याला इथे कुणी आणला? हा मला पुतळा दिसत नाही, हा माणसासारखा दिसतो. हा माणूस आहे, माणूस. तुला माहित आहे माझ्या घरात तुझ्या व्यतिरिक्त दुसरा कोणी माणूस चालत नाही.
अहो मी काय म्हणते, तो पुतळा आहे पुतळा,
आता असा होता ना,
म्हणून त्याला कुत्रा म्हणल्या. आता तो कसा आहे?
अहो मी काय म्हणते बघा ना, किती सुंदर दिसतोय. अहो मी चिमूरला गेले होते तर दिसलं तर छान आणलं याला बिचाराला.
हा मला मला पुतळा वाटत नाही यार.
अहो मी काय म्हणते, तुम्ही जास्त दारू पिलत ना म्हणून तुम्हाला दिसतंय तसं वेगवेगळं.
पण हा हा आता असा होता ना,
अहो तो असाच आहे, असाच आहे, असाच आहे, तो आहे तसा.
तू असाच राहा, तू असाच राहा. साला किती वेळ राहतो ना ते चालेल.
हा
आज हा जर पुतळा नसेल तर तुला फाशी लावतो. हा पुतळा नसेल आणि असा केला मला काय
मी
हा त्याने मागे काढून टाकला.
अहो मी काय म्हणते तर कमरेवर आहे, कमर दुखते ना पुतळ्याची. तुम्ही घ्या आणखी घ्या. अहो तुम्ही घ्या घ्या घ्या, मग तुमचं डोकं शांत होतं. झालं शांत?
देव
हा
हा पुतळा हा आता असा होता ना,
अहो कन्फ्युज होतात तुम्ही, तो तसाच आहे तसा. म्हणजे मी त्याला सांगितलं प्रणाम करायचं साहेबाला, म्हणून तो तसा आहे.
हा रिमोट वर चालतो,
नाही माझ्याकडे रिमोट नाही आहे,
मग हा कसा चालतो?
तो जसं ठेवलं तसंच राहतो.
ए ठीक आहे, मी काय म्हणतो, आज आज असं काहीतरी कर की
हम्म. हा तुम्ही टेन्शन मध्ये आ, मी तुमचं टेन्शन दूर करतो. झालं?
हो. हा आता असा होता ना
तुम्ही बसा, तुम्ही बसा.
पुतळा.
त्यांनी मला मारलं.
नाही हो, तुम्हाला दारू जास्त झाली आहे, मी तुमची दारू उतरवतो. आता ठीक आहे, ऐका हा, ऐका पहा, माझ्याकडे जास्त लक्ष द्या. तळ्यात माळात फुलात फळात, तळ्यात माळात फुलात फळात लपून भिजले आरपार. काय म्हणतात बाबू? तळ्यात माळात फुलात फळात लपून भिजले आरपार. तळ्यात माळात फुलात फळात लपून भिजले आरपार. राया ते माना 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 राया ते राया राया
राया मस्त मस्त, मन कसं अगदी शांत झालं, शांत. तू आलीस ना की कसं मन एकदम शांत होत, म्हणून तुला इथे बोलव. पण पण त्या साल्या रुद्राने तसं करायला नको होत. माझी कॉलर पकडली.
अहो तो तुमचा जिगलग मित्र ना.
जिवलग मित्र नाही तो, फक्त माझा उजवा हात आहे, उजवा हात. कामापुरता त्याचा वापर करून घेतो मी, फक्त कामापुरता. पण माझी त्याने कॉलर पकडली. त्या साल्याला आता असा होता ना,
का हो? एवढं तुमच्यासाठी केलं तरी तुम्ही असं कसं म्हणता? तो तसाच आहे मग तुमचा, म्हणजे पुतळा असला
नाही लागलं. पुतळा आहे,
पुतळा.
खरंच पुतळा आहे तो, खरंच पुतळा आहे. याला मी आता याच्या तोंडात सिगरेट दिली होती, हातात कशी आली?
आओ ती बाहेरच दिली होती तुम्ही. तुम्हाला ना जास्त चालली आहे बघा.
एक काम कर, तू एक काम कर, मला मला हा पुतळा आवडला.
हा काय
मी एक काम करतो, आता ह्या हातात सिगरेट होती ना,
काय गोष्ट करता तुम्ही साहेब? त्याच हातात होती बरोबर तुम्ही.
तू एक काम कर, याला याला इथेच राहू दे.
हा
हा याला माझ्या दरवाजामध्ये पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी उभा करतो.
अहो कसं काय म्हणता? आणि मग मी कोणासोबत राहू?
तू काय पुतळ्यासोबत राहणार?
माझं जीव आहे त्या पुतळ्यामध्ये, आवडलं मला.
हा आता या हातात सिगरेट होती,
काय गोष्ट करता बघा. या हातात आहे.
याला इथेच ठेव, याला इथेच ठेव. याची पुरी साईज मी चेंज करून टाकतो. याला इथेच ठेव, मला पाहिजेच.
आओ नाही ना, असं नाही करता, मी तुम्हाला दुसरा आणून देईन ना.
बरं ठीक आहे, पण मला असा सेम टू सेम पाहिजे दुसरा.
हा हा असं असं असं
हा थरथरतो का?
नाही ना,
पुतळा हवा लागत असेल.
हवा लागते हवा. तुमच्या इथे कूलर चालू आहे ना, हवा लागते. हम्म आता पुन्हा
तुला देऊ? मला असा सेम पुतळा पाहिजे.
हा हे जास्तच लागली का रे तुला?
जास्त लाजली का? दोन वेळ माझ्या कानसुलीत लासवली, तुला ते समजलं नाही का?
बोंबलले तरी नाही.
मोबाईल दे याला ये पण आता याचा कोटाला काढतो पार. का समजते आपल्याला? नाही मोठा तोक्ता समजते का? ये पण या.
चालेल. मी काय म्हणतो,
मरते साला आता.
आता असा होता ना, आता हा किती वेळ असा राहतो ते बघ. मगाचपासून असा करतो, असा करतो, असा करतो. किती वेळ? चला एकतर त्या रुद्राने माझी कॉलर पकडली, कॉलर. मला भरपूर टेन्शन आलं म्हणून मी हिला इथे बोलवलं आणि तू या पुतळ्याला घेऊन आली. अजून या पुतळ्याने माझा डोका फिरवला. साला कधी असा करतो, कधी असा करतो, कधी सिगरेट पितो, कधी या हातात सिगरेट, कधी या हातात सिगरेट. पागल समज करा काय मेरे को? पागल मैं.
मी काय म्हणते, तुम्हाला जरा जास्त टेन्शन झालंय तर आतमध्ये आराम करा.
मी चेक करत होतो हा पुतळाच आहे, नाहीतर आता तो हल्ला.
आहे ना तुला हल्ला असतं ना.
हे तुझे पैसे, पुतळा.
मारीन ना. बरोबर बरोबर बरोबर.
बापरे, साला माणसाची पुरी हालत पटली करून टाकला.
आता तू चल घरी.
आता घरी चल, ज्या ज्या ठिकाणी दुखत आहे ना त्या त्या ठिकाणी दाबून दे आता. चल घरी. कळ्या धर कळ्या.
डॉली, तू आहेस का?